मोहन, आपल्याला आता ही ऊस तुटून गेलाय, पाचट पेटवायची आणि दुसऱ्या पिकाची तयारी करायची. ही दर काडीची पेटी आणि पेटे.
थांबा थांबा मामा, आजोबा, आपण जर पेटवलं तर आपले मित्र साप, गांडूळ आणि जीवाणू मरून जातील. आपल्याला श्वास घ्यायला अडचण होईल. आपल्याला जर आपण जर पेटवलं तर आपल्या चिमण्यांच्या डोळ्यात जर धूर गेला तर त्यांचेही डोळे जातील. आणि जर आपण जर कुटी केली तर आपले पुढच्या वर्षीचं पीक उत्तम येईल. आणि जर आजोबा, हे पहा धन्वंतरीचं कंपोडी, त्याच्यामध्ये जीवाणू आहेत. ते जर आपण आपल्या पाचटीत टाकले तर आपली पाचट लवकर कुजेल.
श्राव्या बाळ, तू म्हणली ती बरोबर आहे. त्याच्यामुळं ही पाचट पेटवण्यामुळं आपलं आर्थिक नुकसानच होणार आहे, निसर्गाचं नुकसान होणार आहे. आणि तू म्हणते ते बरोबर आहे. इथून पुढं आपण त्याच पद्धतीने करू. इथून पुढं पाचट पेटवायची नाही, कुट्टी करायची, खत करायचं, निसर्गाचं संरक्षण करायचं, शेतीचा पोत ठेवायचा. बस, इथून पुढं आपण असंच करू.
धन्यवाद.